मित्रांनो, खूप वर्षानंतर आज मी शेतावर गेलो. शेतीचं कापणीचं काम तसं दोन दिवसा अगोदरच झालं होतं. शेतावर आम्ही पूर्ण कुटुंबच गेलो होतो. यावर्षी पूर्ण कुटुंबच कामाला गेलं होतं. दरवर्षी आम्ही मजूर घ्यायचो, पण यावर्षी ठरवलं यावर्षी मजूर न घेता स्वतः कामावर जायचं शेतावर. सगळे आपापलं काम बरोबर करत होते. तसं मी कधी शेतात एवढं काम केलं नाही. या वर्षीपासून मम्मी, पप्पा, मी, भाऊ सगळे शेतावर गेलो होतो. शेतावर काम करता करता थोडं शूट केलं आणि थोडी मस्ती पण चालू होती. मी तसं शेतावरचं काम कधी केलं नाही, पण यावर्षी शिकतच होतो तसं. बाबा आणि भाऊ भात झोडण्यासाठी लाकडाचं काहीतरी बनवत होते. मी ते प्रथमच पाहत होतो. आणि बारका भाऊ तर मस्तीमध्येच होता, इकडे तिकडे भटकत राहायचा. मम्मी आणि काकी या दोघी यांनी काम केलं होतं म्हणून त्या काम करायच्या. हे बघा, ते लाकडाचं बनवलं होतं. एक शेताचं भात गोळा करून झालं होतं. मम्मी आणि काकी थोडे काम करून थकल्या होत्या, म्हणून त्या थोड्या विश्रांती करत होत्या. एका शेताचे भारे बांधून झाल्यावर जेवणासाठी सगळे एकत्र जमले. जेवणादरम्यान थोडी मस्तीही चालू होती.
सकाळपासून काम करून खूपच भूक लागली होती आणि आमच्या छोट्या भावाची म्हणजे दिगंबर याच्याहून थोडी जेवताना मस्ती चालू होती. जेवल्यानंतर थोडं बाहेर चालण्यासाठी निघालो आणि शेतावर काही तुरीची झाडेही लावली होती. थोडं फिरून आल्यानंतर बघितले तर म्हणजे छोट्या भावाची थोडी मस्ती चालू होती. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर थोडे विश्रांती करत होते आणि हा सारखा मोबाईलवरच थोडी मस्तीही चालू होती त्याची. बाकी थोडी सगळ्यांची विश्रांती झाल्यानंतर पुन्हा कामाला लागलो. इकडे भारे आणून टाकले होते. तिथे बाबा एकटाच हळूहळू थोडे भारे जोडत होता. संध्याकाळ होत आली होती. इकडे दुसऱ्या शेतांचे भारे बांधायचं चालू होतं. भारे बांधायचं आम्हाला माहिती नव्हतं, म्हणून पप्पाच सगळे भारे बांधत होते. भारे बांधून झाल्यानंतर सागर, मी आणि पप्पा आम्ही तिघांनी ते भारे घेऊन ठेवले.
बाकी सगळे तर काम करतच होते, पण आमच्या छोट्या भावाचं पण थोडं काम चालूच होतं. तो पण हळूहळू सगळं काम करतच होता. आज पूर्ण दिवस काम केलं, कळलंच नाही कधी टाइम निघून गेला. संध्याकाळ झाली होती आणि घरी जायची वेळ झाली होती. जेवणाचं साहित्य जेवढं काही आणलं होतं ते सगळं घेऊन गाडीमध्ये भरलं. घरी जाण्याची तयारी चालू. आज दिवसभर खूपच थकलो होतो. पहिल्या दिवशीच काम आटोपलं आणि घरी आलो.
The next day.
दुसऱ्या दिवशी सगळे लवकरच आले आणि उरलेली शेतं त्यांचं काम चालू केलं. दुसऱ्या दिवशी सगळे शेतातले भारे जमा करून झोडायला चालू केलं. जेवढे लहान मुलं, भाऊ सगळे आले होते, सगळ्यांनी झोडण्यासाठी मदत केली. हळूहळू होईना पण सगळ्यांनी झोडायला मदत केली. रात्री आठ वाजेपर्यंत आम्ही पूर्ण पोती भरून घेतली. खूप वेळ झाला होता. आम्ही सगळं आवरलं आणि मग शेतावरनं रात्री आठ वाजता निघालो. असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.